नाशिक रोडमधील गंधर्व नगरी येथील नवरत्न अपार्टमेंट निर्माणमधील इमारतीमध्ये एका आठ वर्षीय गतिमंद मुलावर अनैतिक अत्याचार करून त्याची निर्गुण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे मृत्युमुखी पडलेल्या मुलाचे नाव ओम सुरेश दुधात वय आठ वर्ष असे आहेत याबाबत पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहे सदर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा मयत स्थितीमध्ये काल आढळून आला होता बिल्डिंगचे जे डक होते त्या त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता नेमकं का कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं त्याच्यामुळे ए डी आर दाखल करण्यात आलेला होता आज सकाळी त्याचा पी एम या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पी एम रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेल्या आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी घटनाच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी तीन टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत ये एम पी न्यूज नाशिक ए एम पी चॅनलला सबस्क्राइब करा